ओके. त्यावेळेस आता समजा पितृ म्हटलं तर पितृ पिता असं असं म्हणायचं का? पितृ पिता जनक असं म्हणायचं की पितृच म्हणायचं, पितृ जनक म्हणून?
पितृपिता.
पितृ पिता जनक असं म्हणायचं का? म्हणजे आपण जे पाठांतर करताना
जसं कवी ही कवी, आपण कवी ही असं पाठ करत होतो ना.
हा, कवी हे पाठ करत होतो.
हा, तसं
इथे त्याचं सगळ्यांचं पिता येणार ना पहिलं.
पिताच येते येतं.
पितृ पिता आणि जनक असं म्हणून हे करायचं, वडील किंवा
देवरू नृ भ्रातृ सगळं चालवले?
हो हो.
काय शंका नाही ना आता याच्यामध्ये?
नाही.
चालवण्यामध्ये काय शंका आहे का? कुठला शब्द अजून समजत नाही चांगलं?
नाही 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 नाही.
फक्त तुमची प्रॅक्टिस होईल ते धीरे धीरे. वाक्य 4-5 करू आणि मग थोडी टीका घे, कारण तुम्हाला अजून एक दिवसाचा वेळ लागणार असं दिसतंय मग मला थोडस. शब्द पाठांतर पूर्ण झाल्याशिवाय विचारता नाही येणार.
ताई, ते पाठीमागच्या पानावरचे धातू जरा बघायचेत का आपण?
काय बघणार आहे त्याच्यामध्ये?
नाही म्हणजे काय लिहून घ्यायचं असलं तर म्हणजे मग सोडवता येते ना.
नाही, अन्वेषती, अन्वेषती होणार ते. अनुगमत, अनुगच्छती, गलती, छिद्यते, प्रणीयते किंवा प्रणयती.
प्रणयती.
भरती.
ते प्रणयती येणार, प्रणीयते येणार, प्रणीयते.
नीच नाही करायचं, प्रणयती. आणि कर्मणी असेल तर प्रणीयते होणार मग ते.
यती.
अनुमन्यते, निर्मीयते ते दिलेच त्यांनी कर्म. वांछ वांछती. अजून कुठला शब्द?
आणि ते
म्हणजे तो नी नी तर म्हणजे याचा अर्थ प्रधिक नीच म्हणजे हेच राहणार, परस्मैपदीच राहणार. फक्त जर कर्मणी असेल तर प्रणीयते होणार.
तुम्हाला आज एक दिवस पाहिजे काय? खरं उद्याच होईल का नाही याची गॅरंटी नाही आहे, म्हणून आज घेऊ, उद्या पाहिजे तर मग गॅप टाकू. कारण मी संध्याकाळीच जाणार आहे, त्याच्यामुळे मला यायला किती वाजतील याची गॅरंटी नाही आहे. थोडी वाक्य घेऊया आज, आणि उद्या परत होत आहे. रेखा काकी, पहिलं वाक्य करा.
शंभूः जयती.
शंभू म्हणजे?
शंभू, शंभू नाव आहे ना?
शंभू म्हणजे शंकर.
महादेव. महादेव येणार ना?
हा, बरोबर. हम्म.
जी जयती.
मग काय झालं? तर करता कोण आहे?
जयती सह, सह येणार ना? जयती तह अंती सह करता.
शंभू. शंभूची विभक्ती कोणती आहे?
शंभू हो, प्रथमा विभक्तीचं एक वचन आहे ना, शंभू हो.
बरोबर. मग प्रथमा विभक्ती म्हणजे काय झालं वाक्यातला?
कर्ता झाला, कर्ता झाला.
दुसरा कशाला करता शोधायला लागला?
हा. मग शंभू जिंकतो असं येणार का? जी जयती.
बरोबर. शंभू जिंकतो, महादेव जिंकतो असं.
हा.
वैशाली काकी.
बाहुः स्फुरतः.
बाहू कुठे आहे तिथं?
बाहू नाही, बाहू स्फुरतः.
हम्म. हम्म.
बाहू, बाहू म्हणजे भुजा स्फुरण पावतात.
बाहूची कर्ता कर्म काढा अगोदर त्यातले.
बाहू करता.
बाहू करता आहे आणि स्फुरतः कर्म, आपलं सॉरी क्रियापद.
क्रियापद.
क्रियापद, क्रियापद.
स्फुरत कुठल्या विभक्तीचं कुठलं वचन आहे?
स्फुर स्फुरती.
प्रथम.
थांबा, बाकी रेखा काकी म्यूट करा.
नाही, हा केलं.
बाहू कुठल्या विभक्तीचं कुठलं वचन?
एक चूक आहे त्यात, भाऊ हु दुसरा असायला पाहिजे.
असं वाटतंय. नसेल, कारण त्याच्याशिवाय अर्थ पण बसत नाही ना.
तरच ते बसणार, नाही तर नाही.
तर शोधा एवढं म्हणजे कळायला पाहिजे तुम्हाला, कळालं तेवढ्यासाठी तर थांबलो मी, त्यांना समजायला पाहिजे की बाबा इथं काहीतरी चुकीचं दिसायला लागलंय क्रियापद, म्हणून विचारलं की बाहूची विभक्ती सांगा. वैशाली काकी, बाहूची विभक्ती कोणती आहे?
बाहू प्रथमा विभक्ती नाही, द्विवचन आहे.
कुठं आहे द्विवचनाचं? उ ऱ्हस्व आहे का दीर्घ आहे?
दीर्घ आहे.
मग इथं काय पाहिजे?
दीर्घ.
दीर्घ पाहिजे. म्हणजे मुळात पुस्तकवाल्यांनी चूक केली ती तशी तरी, त्याच्यामुळे ते बाहू दीर्घ पाहिजेत.
बाहू म्हणजे दोन बाहू स्फुरण पावतात.
ऱ्हस्व असतं तर गुरु आहे ना, गुरु हो गुरु आहे. इथं बाहू एक तर विसर्ग पाहिजे.
विसर्ग पाहिजे.
विसर्ग.
आणि इथं करता केला तर स्फुरतः क्रियापद होत नाही मग. ते द्विवचन हे एक वचन आहे. त्याच्यामुळं हे चुकीचं झाले. म्हणजे आपल्याला हे आता समजायला पाहिजे हळूहळू की बाबा नाही, इथं चुकलंय काहीतरी. मग किती झाले बाहू?
दोन बाहू स्फुरण पावतात.
बरोबर. ज्योती काकी, पुढील वाक्य.
किती पान नंबर आहे?
66.
वायुना तरवः कंपन्ते.
करता.
तरवः कंप, तरवः करता आहे, कंपन्ते क्रियापद आहे.
वायुना.
आणि वायुना तृतीय एक विभक्ती. तरवा म्हणजे झाडे, कंपन्ते म्हणजे कापतात, वायुना म्हणजे वायूमुळे, वायूने, वायूने झाडे कापतात, हलतात.
झाडे कापतात, बरोबर. ठीक. वायूने झाडे कापतात. शुभदा काकी, सोपे वाक्य, काही अवघड नाही तशी.
अवघड नाहीत, सोपे.
शुभदा काकी.
वर्तमान काळ का दिलाय? तसं भूतकाळ चालू होत तर.
सगळे मिक्स येणार ना आता, वर्तमान काळ, भूतकाळ, सगळं हे मिक्स येणार. परस्मैपदी प्रत्यय लावलेले, आत्मनेपदी प्रत्यय लावले, कर्मणी वाक्य, सगळं जे सगळं येणार. भूतकाळातलं कर्मणी येणार, वर्तमान काळातलं कर्मणी येणार. आता ते तुम्हाला डिसाईड करायचं, तुम्हाला निर्णय घ्यायचा की बाबा हे वाक्य काय आहे नेमकं.
हे कर्तरी प्रयोग आहे.
बरोबर. शुभदा काकी, पुढील वाक्य.
आत्मनेपद आहे कंपन्ते.
पिबंती.
भ्रमर.
भ्रमरा.
हा, भ्रमरा कोणती विभक्ती होत्या?
भ्रमरा करताय, भ्रमर हा प्रथमा विभक्ती आहे.
प्रथमा विभक्तीचं कुठलं वचन पाहिजे?
एक वचन पाहिजे, नाही, अनेक वचन पाहिजे.
मग भ्रमर शब्दाचं अनेक वचन काय होते?
देव प्रमाणेच ना, देवम भ्रमरम भ्रमरो भ्रमर. काय म्हटला?
भ्रमर शब्द पुल्लिंग आहे का नपुसकलिंग आहे?
पुल्लिंगी आहे.
मग कशाप्रमाणे चालणार?
काय चालणार?
हा, मग काय होत आहे?
भ्रमराहा.
मग विसर्गाचा?
विसर्गाचा लोप होतो, मध्ये म आहे ना पुढे.
भ्रमराहा.
हा मधु पिबंती. आता भ्रमरा हा कर्ता आहे, मधु हे कर्म आहे आणि पिबंती क्रियापद आहे. म्हणजे भुंगा मध पितो.
किती आहेत?
भुंगे भुंगे.
किती आहेत? किती आहेत?
भ्रमर अनेक आहेत.
मग
भुंगे भुंगे म्हणायचं.
भुंगे. हा, भुंगे मध पितात.
पितात, पिबंती आहे ना, हा म्हणून
भुंगे मध पितात.
मध पितात.
भ्रमर मध पितात, भुंगे मध पितात.
हा.
पण मधून का नाही झालं ताई?
हा.
नपुसकलिंगी.
कर्म आहे.
हा. मधु शब्द उकारांत पुल्लिंग आहे का नपुसक? तुम्हाला म्हणून शब्द पाठ पाहिजे.
नपुसकलिंगी आहे. नाही, मधु आहे माहित आहे, पण का नाही झालं असं विचार.
काय ते?
मधु शब्द उकारांत नपुसकलिंग हे माहित आहे, पण मधु का नाही झालं विचारते मी.
मधु कसं होईल तिथं? नपुसकलिंग मध्ये विसर्ग लागतोय का? म्हणा बघू मधु शब्द.
वनम वनम मने वनाने वनम वनाने.
नाही.
वनम वने इथं तुम्ही अकारांत लावा लागलाय. इथं मधु शब्द आहे, उकारांत आहे.
नपुसकलिंगी.
उकारांत नपुसकलिंगी शब्द कसं चालवायचं असते?
मधु.
थांबा, बाकी म्यूट. ज्यांचा प्रश्न आहे त्यांनी तेवढंच.
वायू. वायू.
म्हणा ज्योती काकी, मधु शब्द म्हणा बघू.
मधु मधुनी मधुनी प्रथमा.
मग मधु मध्ये तिथं कुठं आला अनुस्वार तुमचा?
मधु अनुस्वार नाही आला, नाही माहित आहे मला, पण यायला पाहिजे असं म्हणते मी.
नाही, व अकारांत असेल तर तेवढंच अनुस्वार असणार ना ते. उकारांत असेल तर कशाला अनुस्वार लावायला लागलाय? तसं चालत नाही तो शब्द, वेगळाच चालतो ना उकारांत.
ठीक आहे.
अकारांत वनम, उकारांत मधु. बर, झालं का शंका? हा भैया.
नरः वसुनी वाञ्छन्ति.
नरः वसूनी वाञ्छन्ति.
नराः कर्ता, वसनी कर्म आणि वाचंती क्रियापद. मनुष्य लोक म्हणजे अनेक मनुष्याच्या मनुष्य मनुष्य काय म्हणतात, अनेक अनेक मनुष्य मनुष्य द्रव्यांचा लोप करतात.
म्हणजे धन, द्रव्य असणार.
इच्छितात, द्रव्य इच्छितात.
धन इच्छितात.
धन इच्छितात, धन इच्छितात.
मनुष्य धन इच्छितात.
ताई,
हा.
वसूचा अर्थ 8 कधी होतो?
हा,
8 पण असतो ना वसूचा अर्थ?
पूजेमध्ये येतं, पूजेमध्ये वसुद्रव्य.
अनेक अनेक अर्थ होतात एका शब्दाचे, वसूचे 8 पण अर्थ होते. आता ते काय प्रकरण त्याच्यावर, आता इथं प्रकरण मनुष्यांचं झालं तर आता तिथं 8 इच्छितात असं होऊ शकत नाही ना. आणि तुम्हाला 8 हा अर्थ पण दिला नाही, हिने जो अर्थ दिला तोच वापरायचा. करा पुढील वाक्य तुम्हीच करणार आहे.
इंद्रः शत्रून अजयत.
इंद्रः शत्रू
अजयत.
अजयत.
इंद्र शत्रूंना जिंकतो. इंद्राने शत्रूंना जिंकले.
कुठल्या काळातलं वाक्य आहे?
भूतकाळ.
भूतकाळातलं वाक्य आहे, बरोबर.
अजयत आहे ना, अजयत.
भूतकाळातलं कर्तरी का कर्मणी?
कर्तरी.
बरोबर. इंद्राने शत्रूंना जिंकले.
हा.
किशोरी काकी कोण आहे पुढं? स्मिता काकी. स्मिता काकी.
सांगू काय?
हा.
योध.
पुढचं सांगा आता. हा, स्मिता काकी तुम्ही सांगा.
हा. योधः अराविषु क्षिपती.
संधी विच्छेद.
हा, तो अराविषूचा मला अराव इशू.
आराव कुठली विभक्ती होती?
हा, नाही नाही, तेच ना.
मूळ शब्द काय?
अरीच
मग आरीचा आराव कुठं होतोय?
नाही होत नाही, पण ते मला येईना. तो इशू फक्त मी बाजूला काढला इशू.
आव कशाच होतंय? आता तुम्ही काढलाय काय तर अराव, मी पुढे इशू काढला.
हो.
तर मग आव कशाच होतंय बघा ना.
हा, अरव.
योधः अरौ इषु क्षिपति. हा. योद्धा दोन शत्रूंवर बाण, योद्धा दोन शत्रूंना बाण मारतो, बाण फेकतो. योद्धा दोन शत्रूंवर बाण फेकतो.
हा, योद्धा दोन शत्रूवर बाण फेकतो.
ईशूचा श दीर्घ.
शू
दीर्घ दिलाय काय?
हा.
दोन बाण फेकतो.
दोन बाण फेकतो.
योद्धा दोन शत्रूंवर दोन बाण फेकतो. हा, किशोरी काकी.
चातक चातकः वाक्य सांगू का?
हो, बरोबर. चातकः.
चातकः जलस्य बिंदुम अपि न लभते.
बिंदू.
चातकः प्रथमेच एक वचन आहे. चातकः म्हणजे चातक पक्षी किंवा चातक, जलस्य म्हणजे पाण्याचा, षष्टीचं एक वचन आहे म्हणून पाण्याचा बिंदू सुद्धा म्हणजे चातक पक्षाला पाण्याचा बिंदू सुद्धा प्राप्त होत नाही.
मग कर्ता क्रियापद क्रियापद काढायचं मग बाकीचं.
हा, चातक हा कर्ता आहे. जलस्य हे षष्टीचं एक वचन आहे. बिंदू बिंदुम हे कर्म आहे. अपि हे विषय अव्यय आहे आणि न लभते हे क्रियापद आहे.
ते बरोबर. मग अर्थाने एकदा सांगा.
चातक जला चातक चातक
तकाला.
पाण्यात चातक पाण्याचा बिंदू सुद्धा प्राप्त करू शकत नाही.
चातक पक्षी पाण्याचा थेंब देखील प्राप्त करत नाही. चातक पक्षी पाण्याचा थेंब देखील प्राप्त करत नाही. सुनंदा काकी मोहीकर करा. सुनंदा काकी.
विश्ववे पूजा रोचते.
कर्ता कोण आहे?
विश्व सप्तमीचं एक वचन आहे.
हा, सप्तमीचं एक वचन विष्णू आहे. मूळ शब्द काय आहे?
विश्व.
विष्णू मूळ शब्द आहे.
विश्व मूळ शब्द आहे.
विष्णू.
विष्णू, हा विश्व म्हणजे करता.
विष्णू करता. विष्णवे, विष्णू शब्द कशा प्रमाणे चालवायचा?
गुरु.
उकारांत पुल्लिंग शब्द कशाप्रमाणे चालतोय?
देव प्रमाण.
हा?
उकारांत.
उकारांत देव प्रमाण कसं चालेल?
परसु हा विश्ववे आपण.
आता मी काय म्हटलं, कशाप्रमाणे चालवायचं विष्णू शब्द?
देव प्रमाण.
म्हणजे गुरु सारखं चालवायचा. उकारांत म्हटल्यावर गुरु सारखं चालवायचं.
गुरु विष्णू.
गुरुच कुठं होतंय विष्णुवे सारखं रूप? मला.
गुरुवे म्हणजे, गुरुवे म्हणजे चतुर्थीच एक वचन.
बरोबर. आणि पूजा?
पूजा.
कुठल्या विभक्तीचं कुठलं वचन आहे? पूजा शब्द कशाप्रमाणे चालवायचा?
पूजा ह्याच्याप्रमाणे, मधुप्रमाणे. नाही, मधु नाही. एक नाही. दुसरा उकार आहे. तर
मालासारखं चालवायचा आकारांत शब्द.
दुसरा उकार आहे. मालाप्रमाणे पूजा, हा पूजा माला बरोबर आहे. पूजा माला बरोबर. आणि रोचते प्रथमा हे आहे.
विष्णूचं विष्णवे चतुर्थ एक वचन झालं. पूजा हे प्रथमा विभक्तीचं एक वचन झालं. आणि रोचन ते क्रियापद आहे.
क्रियापद आहे.
आणि रुच रुच ज्या असते त्याला ज्याला आवडते त्याची चतुर्थी विभक्ती करायची. म्हणजे कुणाला आवडतंय तर विष्णूला. विष्णू झाला कर्म.
पूजा करायला आवड.
काय अर्थ करायचा? काय अर्थ झाला?
विष्णूला पूजा आवडते.
बस.
आवडते रोचते.
आता करा तुम्ही शब्द पाठांतर नसल्यामुळे कसं व्हायला लागलंय.
हा.
कसे करायचे कळाले ना वाक्य? कुणाला शब्द वाक्य कळायला नाही तसं काय आहे का प्रश्न कुणाला?
तसं आता प्रोसिजर एकच आहे सगळ्याची.
आणि ज्याची पूजा करायची, ज्याला ज्याला आवडतं
त्याची चतुर्थी विभक्ती असते.
पूजा रोज
ज्याची पूजा करायची त्याची चतुर्थी.
हा हा.
ज्याची पूजा करायची त्याची, ज्याला आवडतं त्याचं घ्यायचं ना असं.
ज्याला आवडते त्याची चतुर्थी करायची असते. कुणाला आवडते पूजा? विष्णूला, म्हणून विष्णू चतुर्थी केली. ते आहे तसं कर्म आहे.
अर्थ कसा?
विष्णूला पूजा आवडते.
पण मग चतुर्थीला साठी करिता येतं ना?
आता काय सांगितलं मी?
रोचनते ना त्यामुळे.
विष्णूच तिथं जे आहे ते कर्म आहे, परंतु ज्याला आवडते त्याची चतुर्थी विभक्ती होते, म्हणून ते त्या नियमानुसार चतुर्थी विभक्ती झाली. पण तो अर्थ द्वितीयासारखाच करायचा त्याचा.
विष्णूला पूजा आवडते.
सहा विष्णवे पूजा रोचते असलंच केलं तर सहा विष्णवे पूजा.
पूजेचं काय मग? पूजा काय मग वाक्यातलं? वाक्यात पूजा काय जसं केलं तर
करताय करता.
मग कशाला सह लावा लागलं परत जास्तीच? वाक्य करा, थोडीच वाक्य आहेत ही तशी तरी, आणि शब्द पाठांतर करा. जे राहिले ते उद्या शब्द, उद्या जर क्लास झाला तर तुम्हाला शब्द विचारले जाणार. शब्द आज मी विचारले नाहीत कारण तुमचं पाठांतर अर्धवट झाले म्हणून. आणि कुठला शब्द मी आत्ताच सांगते तुम्हाला, तुम्हाला वाक्यामध्ये सगळे शब्द येणार. अकारांत पुल्लिंग नपुसकलिंग, इकारांत पुल्लिंग नपुसकलिंग, उकारांत पुल्लिंग नपुसकलिंग, ऋकारांत पुल्लिंग नपुसकलिंग, कर्तरी, कर्मणी, कर्तरी परस्मैपदी प्रत्यय, आत्मनेपदी प्रत्यय, हे सगळं करू, हे सगळं डोक्यात ठेवून आता तुम्ही वाक्य करायचे. मूळ शब्द काढा प्रत्येकाचं वाक्य करत असताना तुम्ही आता. लक्षात आलं तर तुम्हाला वाक्य जमणार आहे. वाक्य करून या उद्याला, बरोबर?
दीदी, क्रियापदावरून ते आपण सर्वनाम काढतो ते नाही काढता येत ना नुसतंच?
सर्वनाम कसं क्रियापदावरून सर्वनाम कुठं काढतो?
आपण करतो ना आता की सहा
करता नसेल तर काढायचं ना, करता नसेल तर काढायचं, करता असेल तर कशाला काढायचं?
ओके, ठीक आहे.
कर्तासाठी सर्वनाम दिलेत, कर्ता आपल्याला दिसत नाहीये तिथं आता. मग कर्ता दिसत नसेल तर क्रियापदावरनं कर्ता काढायचा, कर्ता असेलच वाक्यामध्ये दिलेला तर मग कशाला काढायचं ते?
कळलं कळलं, हा ठीक.
हा, हे तुम्ही आता, कारण तुमची मेहनत लागणार आहे म्हणून मी टीका वाचत नाही, कारण तुमचंही पक्क झाल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही अजिबातच. त्याच्यामुळे तुम्ही पक्क करा. अजूनही मला असं वाटते की नाही आहे तुमचं अजून ते शब्द तुम्हाला समजत नाही, जसं गुरु शब्द नाही समजत, गुरुसारखे चालणारे कोणते कोणते शब्द चालवा. प्रत्येक शब्द दोन दोन, एक एक शब्द पाच पाच वेळा चालवा.
लक्षात आलं? एवढं करा, उद्या घेऊ बाकीच. हा, बसणार आहे का तुम्ही?
हो हो, मी घेतो जरा थांब.
हा, घ्या. बसा आणि म्हणा, त्याच्याशिवाय नाही तर तुम्हाला कंटाळा येईल बरं काय संस्कृतसाठी परत. जय जिनेंद्र.
लाईव्ह.